हे संकेत तुमचं नशीब पालटणार आहे, दुर्लक्ष करू नका. नमस्कार, Swami KrupaDrishtiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा गूढ विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो विषय म्हणजे आपलं नशीब. आपण नेहमी विचार करतो की आपलं नशीब कधी बदलेल, कधी आपल्या आयुष्यात चांगले दिवस येतील. पण स्वामी समर्थ म्हणतात की नशीब हे काही आकाशातून अचानक पडत नाही, ते आपल्या कर्मांवर आणि आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या काही संकेतांवर अवलंबून असतं. अनेकदा हे संकेत आपल्या अगदी जवळ असतात, आपल्याच आयुष्यात घडत असतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आपण चमत्काराची वाट पाहत असतो, मोठ्या घटनांची वाट पाहत असतो. पण आज मी तुम्हाला अशा काही सूक्ष्म आणि खोल संकेतांबद्दल सांगणार आहे, जे जर तुमच्या आयुष्यात घडायला लागले तर समजून घ्या की स्वामींची कृपा तुमच्यावर झालीये आणि तुमचं नशीब लवकरच तुमच्या दाराशी येणार आहे. त्यामुळे या संकेतांना कधीही दुर्लक्ष करू नका. चला तर मग जाणून घेऊया हे गूढ संकेत कोणते आहेत. मनाची शांतता आणि स्पष्टता. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप प्रयत्न केले असतील, अनेक अडचणींचा सामना केला असेल, पण तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की तुमच्या मनात अचानक एक वेगळीच शांतता आणि स्पष्टता येईल. ज्या गोष्टींमुळे तुम्ही पूर्वी चिंताग्रस्त होत होतात त्या गोष्टी आता तुम्हाला लहान वाटू लागतील. तुमच्या मनात विचारांची गर्दी कमी होईल आणि तुम्हाला एक वेगळीच दिशा मिळेल. हा एक संकेत आहे की तुमचं नशीब बदलणार आहे. अडचणीतून मार्ग सापडणे. तुमच्या आयुष्यात एखादी मोठी अडचण असेल, तुम्ही त्यातून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न केला असेल, पण कोणताही मार्ग दिसत नसेल. पण अचानक तुम्हाला कोणीतरी मदत करतो किंवा तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो. हा एक संकेत आहे की आता तुमच्या अडचणी दूर होणार आहेत आणि तुमच्या नशिबाचे दार उघडणार आहे. नवीन संधी मिळणे. तुमच्या आयुष्यात काही नवीन संधी येतील. त्या संधी तुम्हाला तुमच्या कामामध्ये किंवा तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यास मदत करतील. पण त्या संधी तुम्हाला लगेच समजणार नाहीत. त्या संधी तुम्हाला हळूहळू दिसू लागतील. हा एक संकेत आहे की तुमचं नशीब बदलणार आहे आणि तुम्हाला लवकरच यश मिळणार आहे. लोकांकडून प्रेमळ व्यवहार मिळणे. तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेक लोकांशी भेटला असाल, पण काही लोक तुमच्या आयुष्यात येतील जे तुम्हाला खूप प्रेम देतील, तुमची काळजी घेतील. हे लोक तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत करतील. हा एक संकेत आहे की तुमच्या नशिबात चांगले लोक येणार आहेत आणि तुम्हाला लवकरच आनंद मिळणार आहे. आध्यात्मिक प्रगती. तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेक गोष्टींचा विचार केला असेल, पण तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की तुमच्या मनात आध्यात्मिक प्रगती होईल. तुम्ही स्वामींच्या जवळ जाल, त्यांच्या विचारांना समजून घ्याल, तुम्हाला तुमच्या आयुष्याचा उद्देश कळेल. हा एक संकेत आहे की तुमच्या नशिबात चांगले बदल होणार आहेत आणि तुम्हाला लवकरच आध्यात्मिक शांती मिळेल.
मित्रांनो, हे संकेत तुमच्या आयुष्यात कधीही दिसू शकतात, पण महत्त्वाचं हे आहे की तुम्ही त्या संकेतांना ओळखा आणि त्यांचा आदर करा, कारण हे संकेत तुम्हाला सांगतात की तुमचं नशीब बदलणार आहे आणि चांगले दिवस येणार आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला यापैकी कोणताही अनुभव आला आहे का, तोही आमच्यासोबत शेअर करा. Swami KrupaDrishti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला स्वामी समर्थांच्या कृपेचे आणि नशिबाचे संकेत देणारे व्हिडिओ नेहमी मिळत राहतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.